तुम्हाला असं वाटतं का की SIP म्हणजे फक्त श्रीमंत लोकांचाच खेळ आहे? दरमहा 5,000, 10,000 रुपये नसतील तर गुंतवणूक शक्यच नाही. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे, SIP फक्त ₹500 पासून सुरू करता येते का आणि केल्यास पुढे काय फायदा होऊ शकतो. SIP म्हणजे systematic investment plan. थोडक्यात दर महिन्याला ठराविक रक्कम म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करायची. जसं आपण RD करतो तसंच SIP, फक्त फरक एवढाच की SIPमधील पैसा शेअर बाजारात गुंतवला जातो. पण ₹500 पासून SIP शक्य आहे का? तर होय. आज भारतात अनेक mutual funds आहेत जिथे SIP 500 किंवा 1000 रुपयापासून सुरू करता येते. त्यात कुठलाही छुपा एजंट नाही किंवा कुठलीही छुपी फी न देताही सुरुवात करता येते. पण ₹500ची SIP कोणासाठी योग्य आहे? ₹500ची SIP खास करून विद्यार्थी, नवीन नोकरी करणारे, गृहिणी, कमी पगार असलेले आणि गुंतवणुकीची सवय लावायची आहे अशा लोकांसाठी योग्य आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, रक्कम लहान असली तरी सवय मोठी असते. पण ₹500च्या SIPने खरंच काही फायदा होतो का? तर मग हे बघा, ₹500 दरमहा बरोबर वर्षाला ₹6,000, 15 वर्षांमध्ये 90,000 रुपयांची गुंतवणूक. जर सरासरी 12% परतावा मिळाला तरी हा परतावा 15 वर्षांमध्ये 2 लाख ते 2.5 लाखांपर्यंत जाऊ शकतो. SIPची खरी ताकद म्हणजे कंपाऊंडिंग अधिक टाईम. म्हणजे लवकर सुरुवात केली तर रक्कम छोटी असली तरी फ्युचर मोठं असतं. आज ₹500, उद्या पगार वाढला की ₹1,000, ₹2,000, अशा प्रकारे SIP कधीही वाढवता येते. पण कोणत्या फंड्समध्ये SIP ₹500 पासून सुरू करता येते? आज मार्केटमध्ये index funds, large cap funds, flexi cap funds अशा अनेक स्कीम्स आहेत ज्यात ₹500 पासून SIP सुरू करता येते. पण लक्षात ठेवा, रँडम फंड्स निवडू नका, योग्य रिसर्च करा आणि मगच गुंतवणूक करा. 500ची SIP करताना लोक नेमक्या काय चुका करतात? नंबर 1, 2 ते 3 महिन्यात SIP बंद करणे, मार्केट कोसळलं की SIP थांबवणे आणि इन्स्टंट प्रॉफिटची अपेक्षा ठेवणे. पण मंडळी, SIP म्हणजे दीर्घ मुदतीचा पर्याय आहे. यात किमान 10 वर्ष तरी गुंतवणूक करावीच लागते, तरच अपेक्षित फायदा होतो. पण SIP सुरू करायची कशी? SIP सुरू करणं आज खूप सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँक अकाउंट म्हणजे बचत खातं असावं लागतं. त्यानंतर कोणतंही ट्रस्टेड ॲप वापरून तुम्ही 5 ते 10 मिनिटात SIP सुरू करू शकता. म्हणून लक्षात ठेवा, SIPसाठी रक्कम नाही, नियमितपणा महत्त्वाचा आहे. अगदी ₹500 महिनापासून सुरुवात करा, पण सुरुवात मात्र आजच करा. आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा. कमेंट्समध्ये सांगा तुम्ही SIP कधीपासून सुरू करणार आहात.